हॅलो नमस्कार, मी पद्मा, आपल्या छोट्याशा चॅनलवर आपलं स्वागत आहे. चला तर बनवूया आज वांग्याचे काप. त्यासाठी लागणारे साहित्य व अद्रक लसूण व वांगे. वांग्याचे काप करून घेतले, अद्रक लसणाची पेस्ट करून घेतली. जर आपल्याला एखाद्या वेळा भाजी बनवायला कंटाळा आला असेल तर असे वांग्याचे काप बनवून खाऊ शकता. हे काप चवीला खूप टेस्टी व सुंदर लागतात. कट केलेले काप काळे पडू नये म्हणून ते पाण्यात घालून ठेवावे व अद्रक लसणाची पेस्ट करून त्यासाठी लागणारे साहित्य तांदळाचे पीठ. वांग्याचे काप एका प्लेटमध्ये काढून घेतले. तयार केलेले अद्रक लसणाची पेस्ट, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, काळा मसाला असे सर्व इन्ग्रेडियंट एकत्र करून दोन्ही साईडने चांगले त्याला लावून घेतले. सर्व साहित्य चांगले त्याला लावून दहा पंधरा मिनिट बाजूला ठेवले. वांग्याचे काप फ्राय करण्यासाठी लागणारे साहित्य थोडे तांदळाचे पीठ घेऊन चवीनुसार मीठ व लाल तिखट घालून मिक्स करून घेतले. पॅन गरम करायला ठेवला. त्यात थोडे तेल घालून तयार केलेले काप व तयार केलेले तांदळाचे पीठ दोन्ही साईडला चांगले लावून पॅनवर फ्राय करण्यासाठी ठेवले. पॅनवरील काप दोन्ही साईडने अलटीपलटी करून चांगले कुरकुरीत होईपर्यंत तयार करून घेतले.
Amazing!
चला तर आपले वांग्याचे काप तयार. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.